घोड्याला आवर घालण्यासाठी नाकात अडकवलेली सळई नाव ओळखा. लगाम. सर्कशीतील तालीम किंवा व्यायाम याला दुसरा शब्द कोणता आहे? कसरत. सुरक्षित, सुखरूप या अर्थाचा दुसरा शब्द ओळखा. सही सलामत. मध्यरात्री उमलणारे फूल कोणते ओळखा पाहू. रातराणी. एक म्हण ओळखा. नावडतीचे टिंबटिंब अळणी. मीठ. दही ताक घुसळवायचे साधन ओळखा. रवी. पोपट, राघू, रावा याला समानार्थी शब्द ओळखा. कीर. कोर्टात न्यायाची एक बाजू लावून धरणारा कायदातज्ञ कोण असतो? ओळखा पाहू. वकील. खांद्याच्या खालची बाजू याला काय म्हणतात? बगल. पंढरपूरला जाणारा निष्ठावंत भक्त कोण असतो? वारकरी. असेच पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.